आणि माझी सर्व ओबीसी कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती आहे, ठेवते ठेवते तुम्ही या हात तुऱ्याच्या राजकारणातून बाहेर पडा.
यानंतर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष, हे आपणास विस्तृत मार्गदर्शन करतात.
अरे माईक इथे ठेवा. आणि मी असताना असं मानतो की आपण जागे कधी होतो, ज्यावेळेस आपल्याला चटका बसतो त्यावेळेस आपण जागे होतो. जोपर्यंत चटका बसत नाही तोपर्यंत आपण असताना जागे होत नाही, अशी असणारी परिस्थिती. आंबेजोगाई हे सनातन वर्गाचं असणारं माहेर घर आहे असं म्हटलं तो वावगं होणार नाही. वंचित बहुजन आघाडी कुठल्या देवाच्या, कुठल्या देवीच्या किंवा कुठल्या धार्मिक ग्रंथ एक सोडून विरोधात नाही. कारण का शेवटी ज्या ग्रंथाला विरोध करतो आम्ही ती इथली असणारी सामाजिक व्यवस्था कशी असली पाहिजे ते ती सांगते, आणि ती म्हणजे मनुस्मृती. जे जे ओबीसी संघटनेमधले आज आरक्षण जाते, जागृत झाले, मी त्यांचा असणारा मनपूर्वक आभार मानतो, स्वागतही करतो. ही जागरूकता आली, या जागरूकतेने आपण असणाऱ्या काही गोष्टी शिकल्या पाहिजेत असं मी त्या ठिकाणी म्हणतो. काही गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. आणि मुळात या देशातले संत ते मग सा चार्वकापासून सुरुवात होतात, महावीरापर्यंत येतात, बुद्धापर्यंत येतात, वाल्मिकीपर्यंत येतात. त्याच्यानंतर असणारा मग गुरुनानक आहेत, कबीर आहेत, तुकाराम महाराज आहेत, त्याच्यामध्ये असणारा संत सावळा महाराज आहेत, असे अनेक आहेत.
या सगळ्यांची शिकवण आपण जर पाहिली तर ती असं म्हणते की मानवतेची व्यवस्था आली पाहिजे, बंधुभाव हा असणारा वाढला पाहिजे, एकमेकांबद्दल असणारा प्रेमाची भावना त्या ठिकाणी बाळगली पाहिजे आणि आपण सर्वांना मानासन्मानाने त्या ठिकाणी वागवलं. आता ही असणारी संतांची शिकवण, मनुस्मृतीची शिकवण काय आहे तर माणसा माणसामध्ये मतभेद आहे. ज्या कप्प्यामध्ये तो जन्मला त्याच कप्प्यामध्ये त्याला मारायचं, वरती जायचंच नाही. शिक्षणापासून काही जणांना असणारा वंचित, अधिकारापासून वंचित, हा एक मानसिक खेळ आहे आपण असणारा लक्षात. आणि ह्याला आपण प्रत्येक वेळेस बळी पडतोय अशी असणारी परिस्थिती. थोडाफार सुरक्षितता आपल्याला मिळाली की आपल्याला असं वाटतं की मी आता जग गाजवलं. आणि जी सतर्कता बाळगली पाहिजे ती सतर्कता आपण असायला बाळगत नाही. ती सतर्कता ज्याला आपण म्हणतो की मी जागृत असलं पाहिजे, सतर्कता पाळली पाहिजे, ती सतर्कता मी पाळत नाही. आणि सतर्कता पाळत नाही म्हणून पुन्हा पुन्हा लढण्याची पाळी आपल्याला या ठिकाणी येते. ही सतर्कता आपण जर पाळली तर मी असं म्हणेन आपल्याला पुन्हा पुन्हा लढण्याची वेळ येणार नाही अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आपण आता जागृत झालो, कायमचं सतर्क राहिलं पाहिजे हे आपण लक्षात घेतलं. कायमचं सतर्क राहिलं, कायमचं सतर्क नाही राहिलो तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने मिळालेलं काढून घेण्याचा मार्ग अवलंबलेला जाईल अशी असणारी परिस्थिती.
आज काढून घेण्याचा मार्ग काय आहे? ओबीसीना मिळालेल्याचं काढून घेण्याचा मार्ग काय आहे? तो म्हणजे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या. ते दिलं तर मी असताना सांगतो की ओबीसीला मिळणार नाही, इतर जणच ते खात बसतील अशी असताना परिस्थिती. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि नव्यानं ज्याला तुम्ही आरक्षण देणार आहात त्याचं ताट वेगळं असतं. दोघांचं ताट एक असता कामा नये. ही आमची असणारी भूमिका आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेतून बाजूला पडलो असं नाही. एवढंच फक्त आहे की पंचावन्न लाख ओबीसीचे सर्टिफिकेट वाटण्यात आले आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की कुठल्याही राजकीय पक्षाने ती भूमिका घेतली नाही की हे जे पंचावन्न लाख चार पाच महिन्यामध्ये सर्टिफिकेट वाटण्यात आलेले आहेत हे बोगस आहेत, खोटे आहेत, ते रद्द करा. ही भूमिका कुठल्याही राजकीय पक्षाने घेतली नाही. वंचित बहुजन आघाडीने घेतली. त्यावेळेस ओबीसीना असं वाटायला लागलं की आम्ही आता त्यांच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत एवढं लक्षात, आम्ही आपल्या बरोबरच आहोत हे असताना लक्षात. म्हणजे खरं आहे ते खरं आहे, खोटं आहे ते खोटं आहे. वाटण्यात आलेल्या जात प्रमाणपत्र हे खोट्या पद्धतीने वाटले गेलेले आहे, चुकीच्या पद्धतीने वाटले गेलेलं आहे आणि खोट्या चुकीच्या पद्धतीने वाटल्या गेलेल्या पत्राबरोबर ओबी पत्राबरोबर वंचित बहुजन राहणार नाही ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली आणि ते सगळं थांबले. मला सांगा, जी भूमिका आम्ही घेऊ शकलो तिथले सगळे ओबीसी संघटना मिळून तुम्ही जिल्ह्यामध्ये तरी का घेतली नाही? भीती कसली आहे?
ही जी भीती आहे ही आपल्या मनामधली भीती. मी नेहमी सांगत असतो की ज्यांनी आरे केलं, तुम्ही डबल आवाज चढून कार्य केलं की थोडा बिचकतो, बिचकतो की ना बिचकतो, त्या त्यालाही भीती वाटते की साला आपल्याला हा मारेल का, हा आपल्याला आपल्यापेक्षा भारी पडेल का. प्रत्येकालाही भीती असते, पण प्रत्येकाला भीती जरी असली तरी तो कार्य करायचा थांबत नाही आणि आरे करायचा थांबत नाही. पण ज्यांनी आरे करायचं थांबवलं आणि ज्यांनी कार्य करायचं थांबवलं त्याच्यावरती मग हाबी व्हायला लोक सुरुवात होतात, अशी असणारी परिस्थिती आहे. माझा सांगण्याचा मुद्दा हा की आपण आजच्या ज्या परिस्थितीमध्ये आहोत, मी उघड उघड म्हणतो की प्रत्येक गावामध्ये दोन तट तयार झाले. एक तट मराठ्यांचा आहे आणि दुसरा तट ओबीसी. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं, याचं समर्थन मराठा समाज करतोय आणि त्या मागणीचा असणारा विरोध हा असणारा ओबीसी करतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. तट पडलेली. शेवटी राज आरक्षण द्यायचं की न द्यायचं हा राजकीय विषय, तेव्हा याला आपण असणारा राजकीय विषय केला, हा राजकीय विषयच राहिला आणि राजकीय पटलावरतीच तो असताना लढला गेला. त्याला आपण आता बघत असाल की काही जण सामाजिक आशय द्यायला सुरुवात केली. मी असणाऱ्या इथल्या सर्व ओबीसी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की हा सामाजिक इश्यू होऊ देऊ नये, हा राजकीयच ठेवा. तुम्ही ज्या पक्षामध्ये, मग सेनेमधला असेल तो सेनेमध्ये, काँग्रेसमधला असेल काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमधला असेल राष्ट्रवादीमध्ये, बीजेपीमधला असेल बीजेपीमध्ये, उद्धव ठाकरेच्या सेनेमधला असेल त्या पक्षामध्ये, त्यांनी आपल्या पक्षामध्ये भांडण केलं.
शारीरिक भांडण म्हणत नाही, पण त्यांनी वैचारिक भांडण सुरुवात केलं पाहिजे की ओबीसीला तुम्ही किती जागा देणार एवढं सांगा. वाटाघाटी होणार कोणाला? उदाहरणार्थ उद्या असताना बीजेपीला शंभर जागा मिळाल्या तर ओबीसीचा कार्यकर्ता जो बीजेपीमध्ये आहे त्यांनी ठामपणे म्हटलं पाहिजे, ताकदीने म्हटलं पाहिजे की किमान पन्नास टक्के जागा या ओबीसीला आल्या. हिंमत आणि ही ताकद ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी दाखवली. राजकीय जीवनात किंवा कुठल्याही राजकीय पक्षावरती अवलंबून कोणाचं जीवन आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. आपण आपल्या पक्षामधला बदल करण्याचा मानस हा बांधला पाहिजे. आपण जर आपल्या पक्षाला बदलण्याचा मानस केला तर आज राष्ट्रवादी काँग्रेस मराठ्यांचा पक्ष, त्यांचा नेता मराठ्यांचा नेता, काँग्रेस मराठ्यांचा पक्ष, त्याचा नेता बाळासाहेब थोरात, तेही मराठ्यांचे, उद्धव ठाकरे सेनेचे कायस्थ प्रभू आहेत म्हणून ते कायस्थ प्रभू. भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीसचा चेहरा आहे, ब्राह्मण आहे म्हणून तो ब्राह्मणांचा पक्ष. मग मी ओबीसीला विचारतो की तुमचा पक्ष कुठला? तुम्ही तर त्या पक्षामध्ये आहात, मग तुमचा पक्ष कुठला? तुम्ही प्रत्येक पक्षामध्ये उपरे आहात आणि या देशामध्ये उपऱ्यांची वागणूक काही आहे आपल्याला माहिती आहे. हे जे राजकीय पक्ष समाजाने जे आपल्यामध्ये वाटून घेतलेले आहेत त्याला पूर्णपणे बदलणं हे ओबीसीचं कार्य आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून आम्ही असताना म्हणतो कोणीतरी सोडा आमच्याकडे या, आमचा हा प्रचार नाही किंवा आमचा हा उद्देश पण नाही. राजकीय पक्ष अस्तित्वात असले पाहिजेत, त्याची गरज आहे, पण राजकीय पक्षाचे एका जातीचे पक्ष आहेत असा जो स्टॅम्प मारलेला आहे, समज झालेला आहे, तो मिटल्या पाहिजे. आणि राजकीय पक्ष हे सार्वत्रिक पक्ष असले पाहिजे, सर्व समाजाचे पक्ष असले पाहिजेत आणि तिथे त्यांच्या नेतृत्वाने सर्व समाजाला एकत्र करून घेतलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती.
मित्रो, तरच कुठे या पुढचे हमले होणार. आज हे काही विशिष्ट समाजाचे पक्ष झाल्यामुळे ते आज एकत्र आहेत, गप्प बसलेले आहेत आणि जरांगे पाटलांची मागणी बरोबर आहे की चूक आहे हेच मांडत नाही अशी परिस्थिती. त्याचं कारण असं आहे की हे पक्ष सार्वत्रिक झाले नाही तर हे पक्ष फक्त काही समाजाचे आहेत अशी असणारी परिस्थिती. इथे ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलंय का? तर मी म्हणेन निश्चितपणे धोक्यात आले एवढं लक्षात. आमच्या बाजूने कोर्टाने निकाल दिलाय, दिलाय ना, आम्हालाही माहिती. पण निकाल दिल्यानंतर सुप्रीम कोर्टाने नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती यांच्या आकडेवारी नसल्यामुळे आरक्षण थांबवलं की न थांबवलं? थांबवलं. काय केलं? पाच सहा वर्ष काहीच करू शकला नाही जोपर्यंत निर्णय आला नाही तोपर्यंत. ओबीसीचा आरक्षणाचा धोका हा विधानसभेच्या निवडणुकीनंतर आहे हे लक्षात. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर नाही हे आपण लक्षात घ्या. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आहे. तो कसा? शरद पवारांचं स्टेटमेंट आहे की समाजाचे दोनशे पंचवीस आमदार आम्ही निवडून आणणार. समाजाचे जे आहेत आम्ही दोनशे पंचवीस आमदार निवडून आणणार. आता दोनशे पंचवीस आमदार समाजाचे निवडून आल्यानंतर त्यांना काय करायचंय? त्यांना एवढंच करायचं आहे की ओबीसीची जी मागणी आहे, जनगणनेची मागणी आहे, आमची संख्या किती आहे ही जी मागणी आहे, याच मागणीच्या अनुसरून ठराव करायचा आहे की ओबीसीच्या जनगणना झाली पाहिजे, ओबीसीची जनगणना झाली पाहिजे आणि ती जोपर्यंत होत नाही आणि ओबीसीचे खरे आकडे कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देण्यात आलेलं आहे, स्थगिती देण्यात आली.
काय करू शकता? काही करू शकत नाही. अनेक महाभाग मला म्हटले की आम्ही कोर्टात जाऊ. मी त्यांना म्हटलं सोनू सोनींची केस आहे ती तुम्ही वाचा. सभागृहामध्ये त्यांनी पैसे खाल्ले, मतदान दिलं, सगळं सिद्ध झालं आणि कोर्ट म्हणू शकलं की आम्ही असताना सोनू सोनींच्या विरोधात काही कारवाई करू शकत नाही. याचं कारण ते म्हटले सभागृहाचं कामकाज कामकाज जे आहे त्याच्यामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही आणि कुठलाही निर्णय देऊ शकत नाही. त्यांनी दिलेला निर्णय गैरनिर्णय आहे म्हणून संविधानाने स्टॅम्प मारून मोकळा झाला. आणि म्हणून उद्या हे वाचवायचं असेल तर टार्गेट ठेवून चालावं लागतं. आणि म्हणून आम्ही जे असताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे जे फ्लेक्स काढले, पोस्टर्स काढले, पॅम्पलेट्स काढले, त्याच्यामध्ये आम्ही म्हटलंय की ओबीसीने किमान शंभर आमदार या निवडणुकीमध्ये निवडून आणले पाहिजे. आता मला सांगा, धनगर माळ्याला मतदान देतो का? माळी जो आहे तो कुंभाराला मतदान देतो का? कुंभार जो आहे तो घिसाडीला मतदान देतो का? तर नाही. ओबीसी मधला प्रत्येक घटक हा आपल्या कवचामध्ये अडकलेला, समाजाच्या कवचामध्ये अडकलेला आहे आणि समाजाच्या कवचका कवचकामध्ये अडकले असल्यामुळे ओबीसीची ताकद बाहेर पडत नाही हे लक्षात घ्या. आपल्याला माहीत असेल की धनगर समाजाने पंढरपूरला एक प्रचंड मोठं असणारं अधिवेशन घेतलं होतं. पाच लाखाच्या वरती धनगर समाज होता आणि अटल बिहारी वाजपेयीला त्यांनी बोलवलं होतं. धनगर समाजाची जी मागणी आहे की आम्हाला असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आदिवासी म्हणून दिलं, नावामध्ये चूक झाली म्हणून आम्हाला असताना मोकळं ते दुरुस्त करा म्हणून आम्हाला सांगितलं. पाच लाखाच्या वरती लोक. दोन महिन्यानंतर निवडणुका झाल्या. दोन महिन्यानंतरच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने धनगर समाजाला लोकसभेची एक उमेदवारी तरी दिली का? तर नाही दिली. माझ्याकडे अनेक धनगर समाज आहे, अहो प्रकाशराव आम्ही एवढे सगळे जमलो, एवढी मोठी ताकद द्या दिली आणि दाखवली, तरी आम्हाला उमेदवारी नाही.
तरी आम्हाला उमेदवारी नाही. मी म्हटलं, तुम्ही महाराष्ट्राची ताकद दाखवा, तुम्ही मतदारसंघाची ताकद कुठे दाखवा?